Shetkari मित्रांनो, नमस्कार. यावेळी PM किसानबद्दल मोठी अपडेट समोर येत आहे. येणारा 18वा PM किसानचा हप्ता त्याच शेतकऱ्यांना मिळणार आहे, ज्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये इतर कोणालाही PM किसानचा लाभ मिळत नाही. अशा शेतकऱ्यांनाच PM किसानचा हप्ता इथून पुढे मिळणार आहे. त्यामध्ये दुरुस्ती करत असं सांगितलं गेलेलं आहे की 2019 अगोदर ज्या शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा ज्यांची खरेदी ही 2019च्या अगोदर आहे, अशा शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. त्यामध्ये जर वारस हक्काने जर शेती आलेली असेल तरच 2019 नंतर अपवादात्मक प्रकरणामध्ये त्यांना PM किसानचा लाभ देण्यात येणार आहे, अशी माहिती सरकारतर्फे देण्यात आलेली आहे. लवकरच PM किसानचा 18वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे.